प्रत्येकाने ऐकावा असा हा व्हिडिओ आहे. गणपती उत्सव कोकणाप्रमाणे साजरा केला तर आपली कुटुंब संस्कृती अजून मजबूत बनेल. कोकणात आईवडिलांच्या घरातच गणपती बसतो. आईवडिलांच्या पश्चात थोरल्या मुलाच्या घरी किंवा जो आईवडिलांच्या घरात राहतो फक्त त्यालाच गणपती बसवण्याचा अधिकार असतो. हा तेथील कडक सामाजिक नियम आहे. नोकरीच्या निमित्ताने चार भावांची शहरात किंवा गावात चार घरे असली तरी मूळ घरातच गणपती एकच बसवतात व सर्व भाऊ व त्यांची बायका मुले तिथेच एका चुलीवर 10 दिवस जेवण बनवून त्या घरात राहतात. भावाभावांत कितीही भांडणे असली तरी या 10 दिवसात एकत्र राहणे, एकत्रच स्वयंपाक करून जेवणे व तिथे झोपणे हा तिथला कडक नियम आहे. असे गणपतीमुळे एकत्र आल्याने कधीकधी जुने भावांतील वाद एकत्र आल्याने मिटले जातात. नाही मिटवायचे तरी 10 दिवस कोणीही घरात वाईट बोलणे, भांडण करणे मनाई असते. नाहीतर देवाचा कोप होईल या श्रद्धेने सर्वजण मोठी माणसे एकत्र आनंदाने राहतात. मुले तर लगेच एकमेकांत मिसळून जातात. कोकणात या गणपती सणाच्या निमित्ताने आपलं घर, संपूर्ण गाव भरून जातं. आपुलकीला उधाण येतं. माणसं एकत्र येतात, भेटतात, भजने, दशावतार, शक्तितुरा नाच, नमन भारूड, कथा इत्यादी रात्री कार्यक्रम उत्साहात करतात आणि पुन्हा आपापल्या शहरात पोट भरण्यासाठी गणपती सणानंतर निघून जातात. गणपतीत झालेली माणसांची गर्दी आणि दारासमोर झालेली पादत्राणांची, पावलांची दाटी, 10 दिवस सर्व कुटुंब एका छताखाली येणं, गुण्या गोविंदाने राहणं आणि सुखदुःखाच्या गप्पागोष्टी करणं. पोरांनी आई म्हणून मारलेली प्रेमळ हाक, दिरानी वहिनीकडे हक्काने मागितलेला कपभर चहा, तुम्ही राहू द्या मी करते असा एका जावेने दुसऱ्या जावेला केलेला प्रेमळ हट्ट हे कोकणात गावागावात घराघरात पाहायला मिळते. योग्य वेळी योग्य वागणं आणि घर नावाच्या मंदिराच्या भिंतीला तडे न जाऊ देणं हे सर्व कोकणाच्या बाहेर प्रेम, माया संपत चालली आहे. एक भाऊ कारमधून फिरतोय आणि एकाकडे सायकल पण नाही. एक आई वडिलांची मुले पण द्वेष, मत्सर वाढत चाललाय. त्याने मोटरसायकल घेतली की लगेच दुसरा भाऊ कर्ज काढून कार घेतोय. ही कोकण बाहेरील परिस्थिती आहे. दुसऱ्या भावाला मदत करायची नाही या ईर्षेने एक एक भाऊ पेटलेला आहे. आपल्याच आईवडिलांचा विसर पडलेला आहे. तर मग गावटगे बसले तुमच्या कडी लावायला व सर्रास भाऊ याला बळी पडतात. संपत्तीवरून बहिणीत वाद आहेत तर तिच्याकडे बघत पण नाहीत. काय मागते ते द्या ना. बहीण भावापुढे कसला स्वार्थ धरता रे? एकाच आईच्या उदरातून येऊन माताऐवजी मातीसाठी, जमिनीसाठी भांडता. हे केवढे कुटुंबाचे दुर्दैव आहे. सुधरा, नाहीतर नरक आहे का नाही माहिती नाही, पण तिथेसुद्धा जागा मिळणार नाही. कोकणासारखे वागून बघावे. कोकणात एकाही शेतकऱ्याने आजपर्यंत आत्महत्या केली नाही. तिकडे 4 एकर म्हणजे मोठा शेतकरी.
कोकणबाहेर 10 एकरावाला आत्महत्या करतोय, त्याला कारण मोठेपणा व विभक्त कुटुंब पद्धतीमुळे विचारांची देवाणघेवाण होत नाही व रात्री मूड बनला की घेतला फास. साधेपण जपावं. कुटुंबाने वर्षातून 10 दिवस अशा सणाला एकत्र येऊन घरी दरवर्षी कोकणाप्रमाणे 10 दिवसाचा सण साजरा करावा. गौराई बसवतात तसे 2 दिवस बहिणीला घरी बोलावून मातीच्या गौराईवर प्रेम करतात, तसेच आपल्या बहिणीला वडे आधी सांगतो नाही जमले तर कमीत कमी पुरणपोळी घासाचा तिला पाहुणचार केला पाहिजे. जिवंत आई बापांनी हे पाहिले तर ते गदगद होतील व नसतील तर त्यांचा आत्मा सर्वांस एकत्र पाहून आनंदित होईल. ही भोळी अपेक्षा जरी असेल तरी प्रेम कुटुंबाचे एकत्रित येण्यामुळे द्विगुणित होईल व पुढील वर्षासाठी भावा बहिणीचे, भावाभावांचे एकमेकाला चांगले आशीर्वाद मिळतील यात तीळ मात्रा शंका नाही. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर मनापासून जर व्हिडिओ ऐकला तर आपण ज्या काही चुका करतोय त्या खरोखर आहेत की नाही, बरोबर आहेत की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.